बातमी आहे ती म्हणजे पुणे जिल्हा नियोजन समितीवरून महायुतीमध्ये ठिणगी पडल्याचं दिसतंय. कारण उपमुख्यमंत्री अजित पवारांविरोधात भाजप आणि शिंदे गटाच्या पुणे जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यांनीच आक्षेप घेतलाय. जिल्हा नियोजन समितीत कोणत्याही प्रस्तावाशिवाय 800 कोटींची कामं मंजूर करण्यात आल्याचा आरोप भाजप आणि शिंदे गटाच्या सदस्यांनी केलाय. ही कामं रद्द झाली नाहीत तर आपण कोर्टात जाऊ असा इशाराही शिंदे गट आणि भाजपच्या सदस्यांनी दिलाय. त्यामुळे जिल्हा नियोजन समितीत Eknath Shinde गट भाजप विरुद्ध Ajit Pawar अशा नव्या वादाला सुरुवात झाल्याचं दिसतंय. दरम्यान पुणे जिल्हा नियोजन समितीवरून नेमकं काय घडलंय पाहूयात. अजित पवारांविरोधात शिंदे गट आणि भाजपच्या पुणे जिल्हा नियोजन समितीच्या 10 सदस्यांनी निवेदन दिलंय. कोणताही प्रस्ताव नसताना 800 कोटींच्या कामांना निधी दिल्याचा आरोप आहे. कामं रद्द करा अन्यथा कोर्टात जाण्याचा शिंदे गट आणि भाजप सदस्यांनी इशारा दिलाय. 19 मे 2023 रोजी झालेल्या बैठकीचं इतिवृत्त द्या, शिंदे गट आणि भाजप सदस्यांनी ही मागणी केली आहे. 7 महिन्यांपासून जिल्हा नियोजन समितीचं कामकाज ठप्प असल्याची तक्रारही करण्यात आली आहे. समितीच्या सदस्यांनी त्यांची तक्रार चंद्रकांत पाटील यांच्याकडे केल्याचं समजतंय. स्थानिक स्तरावर चर्चा करून निर्णय घ्या असं चंद्रकांत पाटील यांनी या नेत्यांना सूचित केल्याचं समजतंय. दरम्यान या सगळ्या बैठकीनंतर आणि या सगळ्या घडामोडींनंतर काय प्रतिक्रिया आल्यात पाहूयात.
65 ते 70% निधी हा Ajit Pawar गटासाठी ठेवलेला आहे आणि 20% निधी हा दादांनी स्वतः त्यांच्याकडे ठेवून 10% निधी फक्त आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. जशी त्यांना स्वतःला पुणे जिल्ह्याच्या विकासाची काळजी आहे तशी आम्हाला सुद्धा काळजी आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या वाट्याचा निधी आम्हाला मिळाला पाहिजे. जर तो निधी आम्हाला मिळाला नाही तर आम्ही कोर्टात जाऊन ह्या निधीवर कसा थांबवता येईल ह्याच्याबाबत विचार करत आहोत. किंवा आमचे जे वरिष्ठ आहेत मग त्यामध्ये चंद्रकांत दादा असतील किंवा फडणवीस साहेब असतील यांच्या संग आम्ही सर्व जिल्हा नियोजित सदस्य एवढ्या 2 दिवसात भेट घेऊन त्याच्यावर काय मार्ग काढता येतोय का बघणार आहोत.
पालकमंत्री म्हणून तुम्ही त्याची अंमलबजावणी करत असताना तुम्हाला काय ठेवायचं ते ठेवून आम्हाला काही देणार आहात याच्यावर चर्चा तर किमान झाली पाहिजे, बैठक तर झाली पाहिजे. ती होत नाही म्हणून आमची ओरड आहे. काय होतंय काय चाललंय त्याच्याकडे आमचं लक्ष आहे. एक देखील प्रशासकीय मान्यता जिल्हा परिषदेतून बाहेर पडली तर सगळ्यात पहिला आम्ही दरवाजा ठोठवणार आहोत तो न्यायालयाचा, म्हणजे आम्ही कोर्टात जाणार म्हणजे जाणार.
दरम्यान महायुतीतल्या तीनही पक्षांमध्ये एकमत असून आमच्यात कोणत्याही प्रकारचा वाद नाही असा खुलासा भाजप नेते गिरीश महाजन यांनी केलाय. एखाद्या गोष्टीवरून मतमतांतर झालं असेल मात्र 2024ची निवडणूक जिंकण्यासाठी महायुती एकत्र लढेल असंही महाजन यांनी स्पष्ट केलंय.
सगळ्यांची तिघांची लढाई पैशासाठीच आहे. पैसे मिळवण्यासाठी, तिजोरी लुटण्यासाठी आणि आपला फायदा करून घेण्यासाठीच ही असंवैधानिक आणि अनैतिक युती केलेली आहे. त्या युतीला या पक्षांना कुठलाच आधार नाही, केवळ सत्ता हे सर्वोच्च एवढंच मानून त्यांनी ते केलेलं आहे. त्यामुळे त्यांची भूमिका दुसरी काय असणार? जेवढं खाता येईल, जेवढं लुटता येईल, जेवढा गरिबांना उद्ध्वस्त करता येईल, जेवढा राज्याची तिजोरी साफ करता येईल, एवढाच उद्देश आहे. हे आता स्पष्ट झालं आहे.
आमच्या तिघांमध्ये संगनमत आहे. आम्ही एक दिलाने एक मनाने या ठिकाणी काम करतो आहोत. कुठला एखादा विषय असेल त्यात कमी झालं असेल, जास्त झालं असेल, व्हायला पाहिजे नको व्हायला पाहिजे, मतमतांतर असू शकतात, <clears throat> पण आम्ही एक दिलाने या ठिकाणी काम करतो आहोत. आमचं लक्ष आता येणारी 2024ची लोकसभा आहे. आम्हाला या लोकसभेमध्ये 100% यश महाराष्ट्रातून हे भारतीय जनता पक्ष मित्रपक्षांना द्यायचं आहे. मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्र 100% जागा मोदीजींच्या पारड्यामध्ये टाकणार आहे.